भ्रष्ट जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हायकोर्टाचा उल्लंघन करणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्याला निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
हायकोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्याला निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
इन्कलाब.
जिंदाबाद.
इन्कलाब.
जिंदाबाद.
इन्कलाब. हायकोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या. आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा, अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखनी केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहे. चौकशी समितीचा अहवाल 15 दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी 3-3 वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीईओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.